ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लडाखमध्ये दीर तर राजस्थानमध्ये माझे पती कार्यरत, त्यांच्या फोनची वाट पाहतोय. एका सैनिकाची पत्नी होणं सोपं नसतं. कोमल गायकवाड. मी सैनिकाची पत्नी, सून, बहीण आणि वहिनी आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या घरातील सात व्यक्ती लढत आहेत. गावातील हजारो व्यक्ती सीमेवर लढत आहेत. लडाखमध्ये माझे दीर आणि राजस्थानमध्ये माझे पती सध्या कार्यरत आहेत. आम्ही सर्व त्यांच्या फोनची वाट पाहतोय. एका सैनिकाची पत्नी होणं सोपं नसल्याचं मत कोमल गायकवाड यांनी व्यक्त केले.
पालकमंत्री शिरसाट यांनी भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी, तिरंग्याच्या मानासाठी, भारतीय सैनिकांना सलाम करण्यासाठी पक्षभेद, जातीभेद बाजूला ठेवून सर्व भारतीय एकत्र येऊया, मी येतोय तुम्ही या, असं आवाहन शनिवारी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत क्रांती चौकात शहरातील हजारो देशप्रेमी कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी खासदार संदीपान भुमरे, खासदार भागवत कराड, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार प्रदीप जैस्वाल, जिल्हा अधिकारी दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त प्रवीण पवार आदींसह सर्व पक्षाचे राजकीय पदाधिकारी, अधिकारी, शहीद जवानांचे कुटुंबीय, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातात तिरंगी झेंडा आणि वंदे मातरम, जय जवान जय किसान, सुन बेटा पाकिस्तान, बार तेरा हिंदुस्तान, भारत माता की जयच्या घोषणांनी क्रांती चौक परिसर दणाणून सोडला. तिरंगामय वातावरणात देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरण झालं. यावेळी शहीद जवानांना वंदन करण्यात आलं. भारतीय सैन्याच्या शूर जवानांना पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली.